नमस्कार. तर थंबनेल पाहून तुम्हाला विषय कळालाच आहे, परंतु त्याआधी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छितो की आपला पॉडकास्ट आलेला आहे. नक्कीच तो अजूनही तुम्ही बघितला नसेल, विविध विषय तिथे आपण मांडलेला आहे. अतिशय सुंदर असा हा पॉडकास्ट झालेला आहे. अजूनही पाहिला नसेल तर नक्की एकदा पॉडकास्ट बघा, अत्यंत सुंदर असा हा पॉडकास्ट आहे. चला विषयाकडे वळूया. तर अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे जवळपास दीड ते दोन महिन्यापासून जो विषय चालू आहे की ठाकरे कुटुंब लवकरच एकत्र येणार, उध्दव ठाकरे आणि राज ठाकरे आपल्याला लवकरच आगामी निवडणुकीच्या आधीच एकत्र दिसणार, असा विषय जवळपास दीड ते दोन महिन्यापासून चालू आहे, परंतु अजूनही युती झालेली नाहीये. आता यामध्ये एक महत्त्वाचा भाग जो पार पडलाय तो म्हणजे ठाकरे कुटुंब एकत्र येण्याचा मेळावा झाला. हिंदी सक्ती विरुद्ध एक विजयी मोर्चा, एक विजयी मेळावा पार पडला. त्यामध्ये आपल्याला दोन्ही ठाकरे एकोणावीस तब्बल एकोणावीस ते वीस वर्षानंतर एकत्र दिसले. आता संपूर्ण गोष्टीवर चर्चा करूया, परंतु अजूनही नक्की तुम्ही पॉडकास्ट बघितला नसेल तर एकदा नक्कीच बघा. आता तब्बल एकोणावीस ते वीस वर्षानंतर आपल्याला उध्दव ठाकरे आणि राज ठाकरे एकाच मंचावर दिसले आणि सर्वांना अपेक्षा होती की या मंचावरून युतीची घोषणा होणार, परंतु असं काही झालेलं नाहीये. अजूनही युतीची प्रतीक्षाच आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अगदी दोन ते तीन महिन्यावर आलेल्या आहेत, परंतु अजूनही युतीबाबत शिक्कामोर्तब झालेला नाहीये. आता दोघांनीही ही एकजूट कायम राहावी ही इच्छा व्यक्त केलेली आहे, या मंचावरून ही इच्छा व्यक्त झालेली आहे, परंतु अजूनही युतीबाबत तळ्यात मळ्यात गोष्टी चालू आहे. आता यामध्ये अजून एक महत्त्वाची बातमी समोर येते. मनसेकडून ही महत्त्वाची बातमी आहे की राज ठाकरे यांनी नेत्यांना आदेश दिले आहे की युतीबाबत कोणतंही वक्तव्य करू नका. ही अत्यंत महत्त्वाची बातमी आणि हा मेळावा पार पडल्यानंतर ही बातमी समोर येते, हे अत्यंत महत्त्वाचं. आता यामागे एक कारण सांगण्यात येते की आधी जागा वाटपाची जी तिढा आहे ती सोडवण्यात येईल आणि त्यानंतरच युतीबाबत काही चर्चा होण्याची शक्यता वर्तवली जाते. आता नक्कीच जागा वाटप हा महाराष्ट्रातील राजकारणातला अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणू शकतो. जेव्हा जेव्हा निवडणुका येतात, जेव्हा जेव्हा युत्या तयार होतात तेव्हा जागा वाटप ही तिढा लवकर सुटत नाही. महायुती असू द्या, महाविकास आघाडी असू द्या, कोणतीही युती असू द्या, जागा वाटपीची तिढा लवकर सुटत नाही. त्यामुळे हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे आणि त्यामुळेच हे आदेश निघले आहे अशी शक्यता वर्तवली जाते. आणि इकडे जर आपण पाहिलं तर उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून आग्रही दिसतोय, म्हणजे युतीबाबत भरपूर प्रमाणात आग्रह हा उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून आपल्याला दिसतोच आहे. आता याबाबत युतीबाबतच संजय राऊत यांचं वक्तव्य मेळाव्यानंतर वक्तव्य बाहेर आलं होतं. संजय राऊत म्हणाले होते, आम्ही आमच्याकडून पुढे केलेला हात कायम आहे, असं सूचक वक्तव्य संजय राऊत यांनी केलेले आहे. त्यामुळे आपल्याला उद्धव ठाकरे यांचा पक्ष युतीसाठी आग्रही दिसतोय. परंतु आता यामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न हाच ठरतो की उद्धव ठाकरे महाविकास आघाडी सोडणार का आणि तिकडे राज ठाकरे हे महायुती सोडणार का. मागे त्यांनी पाठिंबा दिला होता बिनशर्त, त्यामुळे हे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न समोर येताना आपल्याला दिसत आहेत. नक्कीच गाठीभेटी भरपूर प्रमाणात वाढल्या होत्या हे आपण म्हणू शकतो. मध्येच आपण जर पाहिलं तर devendra Fadanvis आणि राज ठाकरे यांची भेट झाली होती. त्यानंतर एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांची भेट झाली होती. त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या पक्षातील उदय सामंत यांची सुद्धा भेट राज ठाकरे यांच्यासोबत झालेली होती. तर अशा विविध गाठीभेटी आपण होताना बघितल्या. त्यामुळे कोणती युती होईल, कारण आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अगदी दोन ते चार महिन्यामध्ये होणार आहे. त्यामुळे कोणती युती होईल, राज ठाकरे कोणासोबत जातील, कारण संपूर्ण युती ही राज ठाकरे यांच्या अवतीभोवती फिरताना आपल्याला शंभर टक्के दिसतील. त्यामुळे राज ठाकरे कोणाचा हात पकडतील हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आता ठाकरे कुटुंब एकत्र येणार की नाही हे पाहणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, आगामी निवडणुकीसाठी ठाकरे कुटुंब एकत्र येणार का? कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपला पॉडकास्ट नक्की बघा. धन्यवाद.